आटपाडी तालुका काँग्रेस बैठकीत पक्ष संघटना मजबूत करण्यावर भर. पराभवानंतर संघटनात्मक पुनरुज्जीवनासाठी आटपाडीत काँग्रेसची रणनीती बैठक. रामहरी रुपनवार आणि विक्रम सावंत यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने नवीन उत्साहाने घेतला संकल्प. सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे निरीक्षक आणि अभ्यासू नेते रामहरी रुपनवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष धडाडीचे नेते विक्रम सावंत यांच्या अध्यक्षतेखाली आटपाडी तालुक्यात काँग्रेसची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर कार्यकर्त्यांमधील मरगळ झटकून पक्षाला पुन्हा ताकदीने उभे राहण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात संपर्क वाढवून पक्ष संघटना बळकट करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. नव्या तरुणांना आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी काँग्रेसच्या चळवळीला गती देण्यावर भर देण्यात आला. काँग्रेस ही केवळ पक्ष नसून एक चळवळ असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. या बैठकीला जिल्हा उपाध्यक्ष सिकंदर जमादार, जत तालुका अध्यक्ष बाबासाहेब कोडक, युवा नेते गजानन सुतार, इस्लामपूर युवक काँग्रेसचे SandeepJadhav, Nandkumar Shelke, Sachin Chavan, Sevadal जिल्हाध्यक्ष अजित ढोले, शिवाजी मोहिते, अमित पारेकर, वसंतदादा साखर कारखान्याचे संचालक विशाल चंदूरकर, आशिष कोरी, आटपाडी तालुका अध्यक्ष जयदीप भोसले, आटपाडी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती Rahul Gaikwad, DM Patil, advocate Vilasrao Deshmukh, Mohan Kharat, Mahesh Patil, Sachin Gurav, Kiran Pawar यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत पक्षाच्या पुनरुज्जीवनासाठी आणि आगामी काळात प्रभावी रणनीती आखण्यासाठी सविस्तर चर्चा झाली. काँग्रेसला पुन्हा एकदा जनतेच्या मनात स्थान मिळवून देण्यासाठी सर्वांनी एकजुटीने काम करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.